12,000 पगार घेऊन लोकांच्या दारी गुलामी करण्यापेक्षा स्वतःचा एक व्यवसाय चालू करा. व्यवसाय हा छोटा असणार, त्याचे मालक आपण स्वतः असणार.
फ्रेंड्स, मी ज्योती यादव आणि मी आपलं स्वागत करत आहे New Fashion Maker JH मध्ये. सर्वात प्रथम सर्वांचे खूप खूप आभार वाढदिवसाबद्दल दिलेल्या शुभेच्छांसाठी. तर आज मी पुन्हा घेऊन आले तुमच्यासाठी एक खूपच आवडीचा विषय म्हणजे गाऊन. आपला जो लास्ट गाऊनचा व्हिडिओ होता त्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला आणि खूप लोकांना तो व्हिडिओ आवडला देखील, खूप कमेंट आल्या आपल्याकडे. आणि ना फ्रेंड्स, कमेंट केली ना तुम्ही की ते आम्हाला इतकं म्हणजे छान वाटतं की पुढे आणखीन छान करण्याची आम्हाला प्रेरणा तुमच्यापासूनच मिळते. आता इथे एक ताई आहेत, त्यांनी कमेंट केलेली आहे, शुभांगी दळवी यांनी. इथे त्यांनी कमेंट केलेली आहे की खूपच छान ताई, अगदी रेडीमेड सारखा गाऊन झालेला आहे. तर शुभांगी ताई, आपल्या या कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद आपले. प्रियंका सावंत म्हणून एक कमेंट आलेली आहे, त्यांनी पण लिहिलेलं आहे इथे की खूपच छान गाऊन झालेला आहे म्हणून. इथे रेणुका पवार, आणखीन ज्योती वामने, आणखीन सुजाता शेटे म्हणून एक आहे, त्यांनी सुद्धा खूप छान कमेंट केलेली आहे. आणि इथे एक ज्योती आवटे म्हणून यांनी आम्हाला प्रश्न विचारलेला आहे की हा कपडा ऑनलाईन मिळेल का? तर हो ताई, तुम्हाला हे फॅब्रिक जे आहे अल्फाईनचं ते नक्कीच ऑनलाईन भेटेल, तुम्ही टाकून बघा. आणि इथे एक डोंगरे म्हणून यांची, डांगरे अशी यांची एक कमेंट आलेली आहे की ताई एक बंद गळ्याचा आम्हाला गाऊन शिवून दाखवा. तर फ्रेंड्स, मी नक्की याचा प्रयत्न करेल. सावी म्हणून यांनी मला विचारलेलं आहे की ताई हे नाईटीचं फॅब्रिक कुठे भेटेल? तर फ्रेंड्स, हे जे फॅब्रिक आहे हे तुम्हाला होलसेलमध्ये भेटू शकतं, जसं सुरत, अहमदाबाद वगैरे. तर तुम्ही मोस्टली ऑनलाईन मागवण्याचा प्रयत्न करा, तिथे तुम्हाला भेटून जाईल. कारण अशा ठिकाणी आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये हे फॅब्रिक घ्यावं लागतं. आणि इथे एक आहेत अजून, त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे, म्हणजे विचारलेलं आहे की तुमच्याकडे असे गाऊन शिवून मिळतात का? तर हो फ्रेंड्स, आपल्याकडे हे गाऊन तुम्हाला ऑर्डरनुसार बनवून मिळतील. त्याच्यासाठी मी तुम्हाला एक नंबर देईल, त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता आम्हाला. आणि इथे तुम्हाला XL, XXL, 3XL, 4XL, 5XL अशा प्रत्येकच मापाचे तुम्हाला गाऊन आपल्याकडे रेडी मिळतील अल्फाईनच्या फॅब्रिकमध्ये. तुम्ही कमेंट केलेला आहे त्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद. आणि ते कमेंट्स भरपूर आहेत. तर असंच आपण आता हा mother nighty पाहूयात.
तर चला आपण जास्त वेळ न घालवता पहिले कटिंग आणि stitching बघूयात.
तर चला फ्रेंड्स, आपण पाहूयात नाईटीची cutting. फिडिंग nighty बनवणार आहोत आणि अगदी सोपी आहे, तुम्ही फक्त व्हिडिओ स्किप न करता बघा. अशा पद्धतीने उंची घ्यायची आहे, जितकी तुमची उंची आहे त्यामध्ये तुम्हाला 2 इंच ऍड करून घ्यायचे. ते इथे 54 उंची होती तर मी इथे 56ची उंची घेतलेली आहे. शोल्डर इथे मी 8.5 इंच टाकते आणि मुंढा उतार आपण इथे म्हणजे मुंढ्याचा जो भाग आहे तो आपण घेतोय 8 इंच, म्हणजेच आर्म होल. आर्म होल इथं आपण 8 इंच घेतलेला आहे. छातीचा चौथा भाग प्लस म्हणजे हे जे माप आहे नाईटीचं ते अगदी फ्री साईजचं आहे, त्यामुळे मी इथे 12 इंच घेतलेलं आहे आणि पुढे 1 इंच त्याला शिलाई मार्जिन दिलेलं आहे. 15 इंचावर मार्क करून कमरेच्या साईडला मी 12 इंच घेत आहे आडवे. ही खूप फ्री साईज आहे, ही कोणालाही बसेल आरामशीर. 46-48 छातीपर्यंत हा गाऊन आरामशीर येऊन जाईल. अशा पद्धतीने आपल्याला आकार द्यायचा आहे खालपर्यंत. हे जे शिलाई मार्जिन आपण घेतलेलं आहे ते सेम घ्यायचंय सरळ खाली. मागचा मुंढ्याचा आकार देण्यासाठी 1 इंचावर शेप घेऊन आपण शेप देतोय मार्क करून. 1 इंचावर मार्क करून तुम्हाला शेप द्यायचा आहे मागच्या मुंढ्याचा. तर कट करून घेतलेला आहे इथे मी. त्यानंतर इथे गळ्याची रुंदी मी 3.5 इंच ठेवते आणि गळ्याची उंची जी आहे ती 3 इंच ठेवूयात, कारण की जो गाऊनचा बॅक नेक असतो तो खूप कमी असतो. तर अशा पद्धतीने आपण हे कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण बघूयात की फ्रंटचा पार्ट कसा रेडी करायचा आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने मी 10 आणि 1 11, 11वर मार्किंग करते इथे, कारण 1 इंच आपण शिलाई मार्जिन घेणार आहोत. अशा पद्धतीने शोल्डरचं मेजरमेंट आपलं तेच असणार आहे, 8.5, मुंढ्याचं 8 अशा पद्धतीने. आणि छाती इथे आपण 12 इंच टाकलेली आहे, त्यापुढे आपण 1 इंच शिलाई मार्जिन ऍड करतोय. आणि अशा पद्धतीने आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे सेम टू सेम. आणि ही लाईन जी सरळ आहे ती अशा पद्धतीने आपल्याला नॉर्मल वक्र कापायची आहे, अशी फार वक्र आकार नाही द्यायचा आहे त्याला, नॉर्मल वक्र आकार द्यायचा आहे. आणि पुढच्या मुंड्याचा शेप जो काही आहे आपला तो कट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. ते पाहू शकता फ्रेंड्स, इथे आता आपण गळ्याची उंची तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे घ्या. रुंदी इथे आपण 3.5 इंच घेतलेली होती, मी इथे 7 इंचाचा गळा ठेवते पुढचा आणि व्ही नेक ठेवते. तुम्ही कोणताही शेप इथे देऊ शकता, पंचकोनी, गोल वगैरे, चौकोनी. तर मी इथे व्ही शेप दिलेला आहे.
आता हे जे आपण कट केलेलं आहे ते फॅब्रिक आपल्याला अशा पद्धतीने सरळ कट करून घ्यायचं आहे. हे आपण पूर्ण लावणार आहोत फ्रेंड्स, कारण की इथे आपल्याला चुन्या टाकायच्यात, त्यामुळे आपण पुढचा भाग जो आहे तो कट न करता पूर्ण घेणार आहोत. आणि उंचीला फ्रेंड्स 56 होतं तर त्याच्यातील 10 इंच कमी करून घ्यायचे तिथे आपल्याला. तर 46 वर मार्क करून घ्यायची आहे इथे आणि मार्क केल्यानंतर हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे पहा, फॅब्रिक फ्रेंड्स इथं खूपच छान आहे, त्यामुळे ते इतकं व्यवस्थित मला करता येते. तसं तुम्ही टाचण्या वगैरे लावूनच करा, म्हणजे हलणार नाही तुमचं फॅब्रिक. तर अशा पद्धतीने आपण चुन्या टाकून घेणार आहोत आणि याला जो नाईटीचा वरचा भाग आहे त्या शेपमध्ये त्याला अटॅच करून घेणार आहोत अशा पद्धतीने. तर ते आपण मशीनवर पाहूयात. आता इथे आपण स्लीव्ज काढून घेऊयात. याची स्लीव्हची उंची आहे इथे 5.5 इंच, तर मी 7 इंच घेते उंचीला, 1.5 इंच ऍड करून, कारण की खाली फोल्डिंग पट्टी जाईल त्या हिशोबाने. उंचीला मी इथे 7 इंच घेते आणि रुंदीला इथे मी 11 इंच घेणार आहे, म्हणजे आपल्याला 12 इंचाची जी स्लीव्ज आहे ती परफेक्ट बसून जाईल. तर इथे मी अशा पद्धतीने 11 इंच रुंदीला घेतलेले आहेत आणि वरतून शेप देण्यासाठी बाहीचा 3.5 इंचावर मार्क केलेला आहे. दंडघेराचा निम्मा प्लस 2 इंच करून आपण तिथे मार्क करून घेऊयात आणि आपली जी स्लीव्ज आहे ती कट करून घेऊयात. आता अशा पद्धतीने स्लीव्हचा सेपरेटली व्हिडिओ फ्रेंड्स आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला पुढच्या मुंढ्याचा शेप देखील देऊन घ्यायचा आहे आणि इथे मी लगेच खून पण करून ठेवते, म्हणजे शिवताना आपली कोणत्याही प्रकारची गडबड नको व्हायला. आता फ्रेंड्स आपण नेकच्या पट्ट्या काढून घेऊयात, फ्रंट नेक आणि बॅक नेकच्या, कारण आपल्याला त्यानंतर देखील काढाव्याच लागतील, म्हणून आपण आत्ताच काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने आधी मी बॅक नेकची पट्टी काढून घेते. खूप सोपं आहे फ्रेंड्स, आणि जर व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नवीन नक्की करा. जे नवीन फ्रेंड्स असतील त्यांनी प्लीज व्हिडिओ पूर्ण बघून जर व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब नक्की करा चॅनलला. तर अशा पद्धतीने आपण बॅक नेकची पट्टी काढून घेतलेली आहे. आता आपण फ्रंट नेकची सुद्धा गळ्याची पट्टी काढून घेऊयात.
हे पहा फ्रेंड्स, बंद बाजूकडे तुम्हाला हा गळा ठेवायचा आहे आणि त्याच पद्धतीने कट पण करून घ्यायचा आहे. हे पहा, झाले आता आपले बॅक आणि फ्रंटची गळ्याची पट्टी काढून झालेली आहे. आता फ्रेंड्स इथे मी सर्वात आधी बाहीला एक फोल्ड देऊन घेते अशा पद्धतीने आणि बॅक नेकची जी पट्टी आहे ती देखील रेडी करून ठेवते इथे, म्हणजे आपल्याला नंतर शिवणाला जास्त वेळ नाही लागणार. फ्रंट नेकच्या पट्टीसाठी, फ्रंटच्या गळ्यासाठी फ्रेंड्स मी इथे कॅनव्हास अटॅच करणार आहे, कारण कॅनव्हासनी थोडासा रफपणा येतो गळ्याला आणि जो गळ्याची फिनिशिंग जी आहे ती खूप छान दिसते आणि गळा खूप छान बसतो. तर अशा पद्धतीने आपण पट्टी काढून घेऊयात आणि साईडनी फोल्ड देऊन घेऊयात. ही फोल्ड केलेली पट्टी फ्रेंड्स आता आपण पुढच्या गळ्याला अटॅच करून घेऊयात. अशा पद्धतीने आपण टॉप स्टिच करून घेणार आहोत. टॉप स्टिच झाल्यानंतर फ्रेंड्स आपण थोडं थोडंसं असं कट मारणार आहोत आणि पट्टी जी आहे ती पूर्णपणे वळवून घ्यायची आहे आतल्या साईडला. अशा पद्धतीने वरतून टिप मारायची आपल्याला. आणि इथे फ्रेंड्स मी 2-3 टिपा मारलेल्या आहेत, त्याच्यामुळे जो गळ्याचा लुक आहे तो खूप छान दिसून येतो अशा पद्धतीने. फ्रेंड्स आता आपण चेन लावणार आहोत, तर चेनची जी कटिंग आहे पुढे ती करून घेऊयात. आपण काय करणार आहोत, इथे चुन्या टाकून घ्यायच्या आहेत आपल्याला, तर त्या हिशोबाने आपण माप करूयात की आपल्याला चेन कुठे अटॅच करायची आहे. तर अशा पद्धतीने मी 7.5 वर मार्क केलेली आहे. तर हे बघू शकता फ्रेंड्स तुम्ही, इथे आपल्याला 2-3 चुन्या येतील आणि त्या चुन्यांमध्येच ती चेन आपली लपून जाईल, दिसणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला चेन टाकायची आहे. तर मी इथे 7.5 वर मार्क करून घेतलेला आहे, हे बघू शकता तुम्ही. इथे 7.5 वर मार्क केल्यानंतर आपण उंचीला इथे 10 ते 11 इंच कट करणार आहोत सरळ. असं मार्क करून घ्यायचं आहे फ्रेंड्स तुम्हाला आणि त्यानंतर इथे कट करून घ्यायचं आहे. आपण इथे चेन अटॅच करणार आहोत. हीच मेथड तुम्ही ड्रेसमध्ये सुद्धा यूज करू शकता आणि ड्रेस सुद्धा तुम्ही फिडिंगचा टॉप वगैरे बनवू शकता अशाच मेथडने. तर अशी आपल्याला एक 2 ते 2.5 इंचाची पट्टी घ्यायची आहे आणि मधून कट करून घ्यायचं आहे त्याला. त्यानंतर आपल्याला हे अशा पद्धतीने वरच्या साईडने ठेवायची आहे पट्टी, सुलट्या साईडवर, गाऊनच्या सुलट्या साईडवर आपल्याला ही पट्टी ठेवायची आहे आणि स्टिच करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपल्याला अटॅच करून घ्यायची आहे ती पट्टी.
त्यानंतर इथे साईडला फोल्ड द्यायचं राहिलेलं होतं ते करून घेतलेलं आहे मी. आणि दापटीप देऊन घ्यायची आहे या पट्टीला. दापटीप दिल्यानंतर पूर्णपणे ती पट्टी आतमध्ये वळवायची आहे आणि आतल्या साईडला तुम्हाला चेन ठेवून अशा पद्धतीने एक टॉप स्टिच करायचं आहे. इथे बघू शकता तुम्ही. आणि जेव्हा तुम्ही चेनच्या तिथे खाली याल त्या ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीने फॅब्रिक टर्न करून घ्यायचं आहे आणि अशी तुम्हाला एक टीप मारायची आहे की ती जी चेन आहे ती झाकली जाईल थोडंसं पुढे घेऊन पाव इंच. आता इथे बघू शकता तुम्हाला कळणार देखील नाही की इथे चेन लावलेली आहे. अशा पद्धतीने आपण दुसरी साइड सुद्धा जी चेन लावायची आहे ती रेडी करून घेऊयात. हे बघू शकता फ्रेंड्स तुम्ही इथे पट्टी लावल्यानंतर थोडासा कट मारायचा आहे खालच्या साईडला आणि दापटीप दिल्यानंतर आपल्याला चेन ही आतल्या साईडला ठेवून टीप मारायची आहे. दोन्ही साईड आपण रेडी करतोय फ्रेंड्स अशा पद्धतीने. आणि खूप सोपं आहे फ्रेंड्स हे, म्हणजे तुम्ही घरच्या घरी सुद्धा फिडिंग nighty बनवू शकता. mother nighty म्हणतो कोणी, कोणी फिडिंग nighty म्हणतं. असं पाहताना असं वाटतं की खूप अवघड आहे, पण बिलकुल पण अवघड नाहीये फ्रेंड्स. तुम्ही नक्की ट्राय करा आणि प्लीज व्हिडिओ न स्किप करता ट्राय करा, म्हणजे जे तुम्ही काम करणार आहात ते योग्यच होईल. तर अशा पद्धतीने आता आपल्या चेन अटॅच करून झालेल्या आहेत, आपण चुन्या देखील मारलेल्या आहेत त्याला. आता हे जे एक्स्ट्रा फॅब्रिक आहे त्याच्या आपल्याला इथे पूर्ण चुन्या घ्यायच्या असतील तर पूर्ण चुन्या घ्यायच्या आहेत, नाही तर तुम्ही ते कट देखील करू शकता. तर मी इथे पूर्ण चुन्या घेणार आहे कारण की हा फ्री साईजचा गाऊन आहे, तो ज्यांचा हा गाऊन आहे त्यांना हा छान वाटेल. तर अशा पद्धतीने आपण वरचा जो भाग आहे हा तो जॉईन करून घ्यायचा आहे. अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवून जितक्या चुन्या बसतील आपल्याला तितक्या चुन्या इथे अटॅच करून घ्यायच्या आहेत, ऍडजस्ट करायच्या आहेत. इथे पाहू शकता तुम्ही थोडीशी शिवायला अडचण जाते कारण की गाऊन जे आहे मोठ्या साईजचा आहे थोडा. तर अशा पद्धतीने आपल्याला चुन्या मारून घ्यायच्या आहेत, सगळ्या ठिकाणी प्लेट्स द्यायच्या आहेत त्याला. त्याच्यामुळे जे काय होईल ना, या प्लेट्समुळे जी आपली चेन लावलेली आहे ना आपण ती लपून जाईल, कळणार सुद्धा नाही की हा फिडिंगचा गाऊन आहे. हे बघू शकता इथे आपली चेन खूप सुंदर लागली गेलेली आहे आणि यूज करायला खूप सोपं आहे. दापटीप द्यायची आहे आपल्याला तिथे. तुम्हाला इथे हवं असेल तर तुम्ही इथे लेस वगैरे लावू शकता अट्रॅक्टिव्ह, जसं तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे. मी इथे नाही लावलेली. बॅक नेकला आपण ही गळ्याची जी पट्टी आहे ती जॉईन करून घेऊया. ती अशा पद्धतीने छोटे छोटे कट्स मारल्यानंतर पट्टीवर आपण दापटीप द्यायची आहे.
बॅकचं आपलं रेडी झाल्यानंतर बॅक पार्ट जो आहे तो आपला रेडी झालेला आहे. आता आपण काय करूयात की शोल्डर जॉईन करून घेऊयात. नेहमी जसं आपण शोल्डर जॉईन करतो त्याच पद्धतीने आपल्याला शोल्डर जॉईन करायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता. आणि बॅक नेकची जी पट्टी आहे ती अशी आतल्या साईडने आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. हे बघा, आता आपल्याला रेग्युलर जशी आपण स्लीव जॉईन करतो तशी आपल्याला करायची आहे. हे पहा, इथे मी दोन्हीही स्लीव जॉईन करून घेतलेल्या आहेत आणि आता आपला गाऊन जो आहे तो लवकरच रेडी होणार आहे. तर दोन्ही साईडनी आपल्याला ही जी साईडची टीप आहे, फिटिंगची टीप, ती मारून घ्यायची आहे. इथे पाहू शकता तुम्ही. आणि दोन्ही साईडनी ह्या टिपा मारल्यानंतर फ्रेंड्स तुमचा गाऊन अगदी इतक्यात रेडी झालेला आहे. अर्ध्या पाऊण तासात तुम्ही हा फिडिंगचा गाऊन घरच्या घरी शिवू शकता, जर तुमच्याकडे फॅब्रिक असेल तर. तुम्ही हा साडीचा देखील शिवू शकता, छानच वाटेल. तर हे पहा फ्रेंड्स, अशा पद्धतीने आपल्या ह्या ज्या चेन एक्स्ट्रा आहेत त्या आपण कट करून घ्यायच्यात इथे आणि त्याला एक फोल्ड देऊन त्याला शिवून घ्यायचं आहे आपल्याला इथे. हे पहा, दोन्ही पण ज्या एक्स्ट्रा चेन होत्या त्या मी काढून टाकलेल्या आहेत. आणि अशा पद्धतीने आपल्याला गाऊन पूर्णपणे व्यवस्थित अंथरून घ्यायचं आहे आणि जेवढं काही फॅब्रिक खालच्या साईडला एक्स्ट्रा आलेलं आहे ते कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने सरळ. आणि खालच्या साईडने आपल्याला फोल्ड करायचा आहे. हा आपण एक फोल्ड दिलेला आहे आणि आता आणखीन दुसरा फोल्ड देते. तर अशा पद्धतीने आपण
हे पहा फ्रेंड्स, आपला जो गाऊन आहे, जी nighty आहे ती अगदी छानपैकी रेडी झालेली आहे. इथे बघू शकता तुम्ही, असं वाटत नाहीये की ही nighty आहे, असं वाटतंय की हा टॉप आहे आणि खूप कमी वेळामध्ये स्टिच झालेला आहे. इथे तुम्ही, मी दाखवते तुम्हाला, खूप छान दिसतोय हा आणि हा कलर कॉम्बिनेशन वगैरे खूप छान आहे. फ्रेंड्स, असं अगर तुम्हाला आमच्याकडून शिवून घ्यायचा असेल तर तुम्ही आम्हाला मेसेज करा. मी इथे एक व्हॉट्सअप नंबर देते तुम्हाला, त्या व्हॉट्सअपवर एक मेसेज करा आणि तुम्हाला जी साईज हवी ती साईजमध्ये तुम्ही मागवू शकता. तर हे पहा फ्रेंड्स, खूप छानशी अशी ही nighty झालेली आहे आणि इथे चेन देखील तुम्हाला दिसत नाहीये, असं वाटतंय की ही प्लेट्सची डिझाईन आहे, प्लीट्स टाकलेले आहेत आणि खूप छान आहे. पहा, इथे जर तुम्हाला बेल्ट हवा असेल तर बेल्ट पण लावू शकता, पण या नाईटीला जर तुम्ही बेल्ट नाही लावलात तर तो जास्त छान वाटेल. तर अशा पद्धतीने हे बघू शकता तुम्ही, नेक पण खूप छान दिसतो इथे. नॉर्मल आहे फ्रेंड्स, मी इथे लेस वगैरे नाही लावलेली, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लावू शकता इथे लेस. तुम्हाला अशी nighty शिवून घ्यायची आहे तर तुम्ही आम्हाला मेसेज करा. आणि जर का आपला व्हिडिओ आवडला असेल, जर तुम्हाला असं वाटत असेल की या व्हिडिओमध्ये काहीतरी शिकण्यासारखं आहे तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मग चला पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी.